सगळीकडं म्हणते बाई चोर सुटले चोर सुटले. कोण म्हणतं माळसाकुऱ्याला येऊ राहिले, कोण म्हणतं बागलवाडीला येऊ राहिले. आणि शेळ्या तर आता काय वळायच्या सोडून द्यावा. हां, ह्या पोराला म्हणले जाय तू वळती देऊन ये, तर त्याचा आवाज येईना बाई, कुक्क करीना आणि काका करीना. आणि असं वाटतं या साबरीच्या आडुशाला जावा तरी ब्या वाटतं बाई. चार दोन चोर जर भेटले तर आपल्याजवळ काय म्हणा हे सोडून डुप्लिकेट. पण म्हणते बाई डुप्लिकेट असल्यावर लय मारी त्या बाईनं हागली तर का हागली आणि का हागली तर पातळ का हागली, म्हणजे ती कोणा बी टेन्शन बाई. काय यांच्यासाठी कमवा माणसानी. आणि काय काय बाया तर म्हणते बाई जर अं, धरलं आणि डुप्लिकेट जर निघालं तर लय हाग्या मार द्या त्या बाई म्हणे गजरे. आणि डुप्लिकेट दिलं तर म्हणते उन्हाळभर तू काय केलं. म्हणजे काय आता उन्हाळभर काय यांच्यासाठी तानातानी करावा माणसानी. पोटाला जाळी तर माणूस आणि डाक करीत बाई. बाई माणसाचा जीव कसा राहतो. ते कुशल मला त्या साबरात जायचं सुद्धा भ्या वाटत बाई. मी कुशल या गाड्या येणाऱ्या जाणाऱ्या मोजी ते बाई, डोक्याला टेन्शन. हा ना, काय खरं नाही बाई. आणि हे पोरग बी देत वळती मग आई तू बस इड ना आई, याचा तपास नाही काहीच नाही. गंगाराम, ए गंगाराम, दिसा नाही बाई. हे पोर लईच लांब गेलं काय काय नाही. खपुड्या कुठं आहे कुठं नाही काय माहिती. मागच्या हप्त्यामध्ये दोन बकऱ्या हरवल्या, मग कुत्र्यांनी धरल्या का काय कोणाने नेल्या काय माहिती. शेळ्यांना जशी नजरच लागली बाई, मान वाकडी केली का मर सुटले. कुठं कुठं डोकं लावा बाई. काय घरचं झालंय थोडं आणि येईने धाडलं गोड, ते निघालं बारबोड.
नाही तर
ए विशाल, आ- आपला याला दिसला का?
का हो? तो याल्यानी ना माय म्हैस लय जाम केली होती बरं का.
अरे बाबा,
तो दिसला ना मला, दिसला ना मारूनच टाकेल त्याला, नाही त्याच्यावर डायरेक्ट आटरून टाकेल मी.
का बरं?
माई म्हैस एवढी जाम केली, उठता येईना त्या म्हशीला, माहिती आहे का?
अरे आ- हजार रुपये सड घेतो आम्ही लावायचं.
हा काही नको, काही खरं नाही रे बाबा.
हां, म्हणजे तू फुकट फाकट हे करून घेतलं का?
एवढं बारा बोड्याचं आहे ते बाबा बाबा कबास कधी तू न ते सारखंच,
काय?
याला न तू सारखंच.
अरे हजार रुपये एक म्हशीचे घेतो मी.
तू बी तू बी जवानीत आहे ना ते ह्याल्याचाच बाप होता.
काय गेल्याचा बापाचा
हा नुसतं ह्या बाईकडे जाय त्या बाईकडे जाय,
काय
मग किती बाया ठेवला तो जवानीमध्ये, खरं सांग बरं.
ते जवानीत राहते ते जवानी.
बर बरं मी काय होतं ऐक ना, तो जवानीत किती बाया ठेवला,
हां, ते जवानीत काही करतो माणूस.
काही करतो म्हणजे मला एक पटाना तुला एवढे पटायचे कस काय?
भरपूर बाया होत्या काय पटायच्या, म्हणजे कला आहे आपल्यात
काय शिकवलंय जी माझ्यात नाही, मला शिकव ना मग.
पटवायची. मग आता ते काय आता शिकवायला तू निवांत ये माझ्याकड एक दिवस संध्याकाळी तर का नाही.
मला शिक निवंत नाही, मला आता शिकव. आता काय तुला काय तुला काय नागर वाढायचंय का?
नाही नाही, बाया पाठवायच्या म्हणजे काय सोपं नाही राहत बाबा.
अरे बापरे, छे, मला काय आता ट्रेनिंग देत काय?
मग तसं फार अवघड काम आहे. ट्रेनिंगच आहे त्याच्यात.
हा का?
हो, ट्रेनिंगच आहे.
काय नेमकं मला सांग ना. एखाद दोन तर क्ल्यू द्या, एखाद दोन क्ल्यू तर द्या.
एखाद्या बाईला डायरेक्ट म्हणून पाय ना पुरीला एखाद्या, काय म्हणाल, नाही म्हणाल, नाही तर हा म्हणाल. ती नाही म्हणली तर नाही म्हणली.
हा का? त्या गजरीच्या गजरीच्या पोरीला पाहू का प्रपोज मारून?
डाय हा हा गजरीची पोरगी आहे बहुत जोरात आहे.
काय दिसती हो, मला तितकी आवडते, इतकी आवडते, इतकी आवडते मला ना, काय सांगावं उठतच नाही.
हा हा लय लय भारी. हा गजरीपेक्षाही भारी. नाही काय नाही हो, जायचं दररोज संध्याकाळ सकाळ संध्याकाळ तिकडे घराहून जायचं.
लय गेलं थोडं काय ते ना, ती गंमत काय होती ऐक ना, तिला तिला ना नाही ना, ती येत नाही कुठं, ती तिच्या आईला लय घाबरते.
हां तिला संध्याकाळी एखाद्या हॉटेलला घेऊन जाय. असं का?
आणि का रे तिच्या आई तुझ्याकडे चालू होती ना.
हं. ती ती त्या जुनी बात झाली ती, आता ती शिरप्याकडे.
हा मग का रे, ती जी पोरगी आहे ती पोरगी कोणाची आहे?
ती आता काय सांगते.
म्हणजे तिचे एवढे भाव झाले का?
आता मला त्याच्या आधीचं काय माहिती.
तुझ्याकडे किती दिवस होते?
माझ्याकडे काय होती स पाच सात वर्ष होती.
पाच सहा वर्ष हाकली ती.
हा मग नंतर ती द- दोन वर्ष लेख याच्याकडे गे शिरप्याकडे गेली.
एवढा मोठा एवढा मोठा लोड सहा सात वर्ष.
एवढं मग प्रेम होतं आमचं तेवढं.
तू इथं लोड बेरिंगच गेली असन.
लोड बेरिंग नाही हो ती, तिचा स्वभाव वेगळा आहे त्याच्यामुळं लोड बेरिंग कशी काय जाईल.
मग
लोड बेरिंग कंप्लीट आहे.
हो. मग ते लोड काय सोपा आहे का तो?
हां
एवढा उंच धिप्पाड लोड तो.
नाही नाही काही नाही काही नाही. अहो काय राहते.
बरं मी काय म्हणतो म्हातारे, ऐक ना, तू चालतो का रे आता
हां आता काही तसं काही तसं काय एवढं काही हे नाही आपल्याला.
कामाला?
हं, मग आता ते सगळंच नाही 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 मग आता सगळं सांगत बसू का?
हा तो गांडीला तो गांडीला उते मला माहिती आहे.
काय आता तू काय पोरासोरासारखा आहे आणि तुला बाई सांगत काय सांगतो.
ते ती पोरग बिरग जाऊ दे, आपण दोस्त आहे, आपण दोस्त आहे.
हां
हे पोरग बिरग खड्ड्यात गेलं तो याला नाही बा, या इकडं या इकडं उडू राहिला ते या चंपीच्या ब- चंपीच्या म्हशीवर उडू राहिला तो.
अरे पण यायला ही चंपीनं म्हैस कधी आणून सोडली इकडे?
हा तीच इकडं वाहत होतो, इथे होता याला.
चंपीनं हां
ती ना अशी हानीत हानीत गेली, हानीत हानीत घेऊन गेली. तिची म्हैस लावायची होती, मग ते म्हशीवर उडवायला नेला तो.
ती आहे का तिकडे?
कोण?
ती चंपी.
हा चंपी मग आहे ना,
मग तिचाच बेत पाहतो. यायला मला सकाळचं थकावलं.
भेट नाही तिला म्हणा, तिला म्हणा तो म्हैस लावली ना मला तू लावून द्या मला.
हां नाही नाही ती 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 नाही ती काय नाही हो, ती लय कठीण बाई आहे.
<laughs> अशीच आयडिया करतो. देते ती, देते मला माहिती, मला माहिती
असं का? यायला लय अवघड आहे पण
देईन ती, देईन ती.
पाहतो म्हणून मी.
पण तुला देते की नाही ते नाही माहित भाऊ.
मला नाही द्यायची चंपी.
पण तिला तिला सांग, तिला असं करत अशा आयडिया कर,
असं असं करू का? आणि खार राहते तिची. ती लय बेकार बाई आहे ती.
ट्राय तर करून पहा. मला ना सामान येऊ राहिली एक, तू जाय बरं इथून पहिले.
आज हां पण अं, मी आता पाहून येतो तिकडं चंपीकड.
जावं मा सामान येऊ राहिलं मला, इथं इथं न्यायची आहे, शेजारी जा तुम्ही.
यायला काय गोंठा घातला यांना बी उलट्या पालट्या.
स्कूटी दिसू राहिली, येऊ राहिली वाटतं.
आईला नाही का लगेच आले बरोबर कार्यक्रम चालू करू. तिला ना पहिले कॅडबरी द्यावं लागेल.
शेळ्या तर डोंगरात सोडून दिल्यात. आता काय करावं म्हणत होतो, चांगल्या शेळ्या विकून टाकू आपण, काय गरज नाही आपल्याला शेळ्यांची. तरी नको बऱ्याच शेळ्या आपल्याला. बाबा त्या शेळ्या वाचून राहिले काय माहिती. आता दिवस आहे का शेळ्या सांभाळायचे? कुठं दिसाना झालं इकडं पण शेळ्या काय वर गेल्या का काय सगळ्या डोंगरात, काय काय माहिती बाबा. चला आता वरती जाऊन राऊंड मारून यावं, आता काय करायचं मग.
आईला कुठे गेला काय नाही तो गेला. सकाळचं पाहून पाहून थकलो मी, तर इकडे तरी या इकडे दिसती बा गजरी, मला तिला विचारावं तरी काय आहे. सकाळपासून वन वन हिंडतो इकडून तिकडं तिकडून, सगळं गाव पालथं घातलं.
बाय हा बोकिंदळ का आला लागी?
हां काय चाललं?
काय चालणार बसले
अं, आपला याला दिसला का?
याला?
हा.
तो का काय महा उडवायचा आहे का काय?
अरे सकाळपासून गेला तो याला. दररोज दररोज आहे ना तो द दोन चार हजाराचा धंदा करतो.
मग तो का काय म्या मधी ठुलाय का आला
न- म्हशी लावायचा.
तो याला?
हा कोणतरी सोडून दिला.
आता हाये बी काय म्हातारपणामध्ये तो काम करीना, मग आता याला ठुला.
हां
आता त्यांचंच पाहून अन नेत्र सुख घ्यायचं का आम्ही, तुम्हाला दुसरा काय उद्योग?
नाही नाही याला ते आता का नाही सकाळपासून.
तुम्ही पाहते याल्याचा आणि म्हशीचं, आणि मी पाहते बोकड्याचं आणि खपुड्याचं.
हां नाही पण मला आज काय आहे, याला जाऊ दे, सापडेल तो येईल आपाप कुठून तरी असेल तो इडच.
हम्म हम्म हम्म
दिसलाच नाही का?
एखादी एखादी निघेल म्हैस इकडं आणून सोडायची आणि बरोबर वासन येईल.
नाही नाही येईल तो बरं का.
हम्म
पण मला वाटत होतं आज
काय
मला जरा का नाही मूड झाला होता आज
काचा?
घेऊ करून इतक्यात. हां
आणि दोन वर्ष कुठं खपले होते तुम्ही?
चल
कुठं चाल
काय
डोकं बी आउट झाला का काय?
जाऊ इकडे काय?
अहो तुम्ही दोन वर्ष झाले सोडले, मग मी शिरप्या ठुला.
हां हां
शिरप्याने सकाळ दुपार संध्याकाळ सकाळ दुपार संध्याकाळ त्याच्या बायकोला डाऊट येऊ नये म्हणून त्यांना दोन शेळ्या घेतल्या. कुशल त्या दोन शेळ्या काम आवरलं का घेऊन यायचं. आमचा दिवसभरामध्ये सात आठ टाइम राऊंड व्हायचा.
नाही चाल आज लय मूड झाला, चाल चाल चल नाही म्हण
आता नाही, आता ती नाही म्हणती, नाही म्हणती. अहो ही नाही म्हणती म्हणे, चाल कुठं चाल. ए ए जमणार नाही.
चाल बुवा, आज कनी लय मूड झाला. नाही नाही चाल.
चाल ना.
तुमचं दोन वर्षापूर्वीच पोपट मिट्टू मिट्टू करायचा बंद झाला होता ना, आता काय देणं आलं बाई?
नाही नाही, आता आता बरोबर हे झाला. चाल तू चालतं खरी.
कस काय? हं.
तू लय दिवशी भेट नाही, आता दोन वर्ष झाले ना.
काही त्याची काय कुठं तेलानं मालिश करून आणत्या काय पोपटाची?
नाही नाही, तू आता लय दिवसांनी भेटल्यामुळे मूड आला मला खरा.
पण का हो तुमच्यावाला पोपट मानाचा मेंढा टाकायचा, आता काम करतो का?
हां एकदम जोरात.
काय बोलत? हा
हा इकडे नको डोकं, चाल तिकडे चाल, तिकडे चाल
नाही बाई, मला तर नाही वाटत. कुठं नाही होत व तुमच्याच्याने काय? मला मूड आले, मी काय करायचं? तो काय बोकडे उडून घेऊ शेळ्यांमधला?
चाल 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 बो चाल.
हा नाही नाही होणार नका,
हां काय पाच मिनटाचं काम आहे.
तुमच्यात नाही राहिला आता काही काम.
चाल
अहं. अहो शिरप्याचं ही एवढी कठीण तुम्हाला सांगते, शिरप्याचं एवढं लांब सटाक होतं तरी ते सुद्धा बधीर करून ठेवलं तिने, ते सुद्धा तिनं कायमच यजबार करून टाकलं.
चाल चाल उठ. हां शिरप्या शिर शिरप्या मर देऊ, शिरप्या मरेले तो, शिरप्या मरेले.
तर तुमची काय चीज आहे? काच शिरप्या मरेले
लय जीव चालला त्याचा दारू पिऊन पिऊन.
दोन महिने दोन वर्ष तुम्हाला सांगते, तुम्हाला म्या सोडलं ना
हां
शिरप्या अशी तब्येत खुश करायचं तिच्यावाली, माईनी तिची.
हां चाल ना तू पाय काय म्हणशील पाय.
अरे रे रे रे, अशी एकी फोर्टी सेवन एकदा चालू केली, ठाक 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 आ आ आ, काय सांगू तुम्हाला बाई, तुम्हाला सांगते एकदा ठाक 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 आ आ आ ऐक आ आ आ ऐक, बंदूक खाली लूजच पडत नव्हती.
ए तू फक्त चाल, आपली एक चाल, आपली एक छप्पन आहे, चाल
काय करता ते एके छप्पनला बंदूक गंज तुमची लांब लचक आहे, पण तिचा उपयोग नाही ना काही, ती अशी होतच नाही, अशीच राहते.
तू चाल बा, तुला काय आता आहे. हं तू चाल तर खरी.
का आला ती नको म्हणते आता.
नाही नाही चाल चाल, आज लय मूड झाला मला.
नाही हो, मी आता तीन दिवस झाली तुम्हाला सांगते, अशी निवांत बसेल होते, माग मन जायचं इकडं तिकडं, पण ही ही नको म्हणते, ही नको म्हणते, ही नाहीच म्हणते, बोलतच नाही म्हणती ना,
नाही नाही हां नाही नाही काहीच नाही, आपाप तयार होईल ती. तू पाय एकदा तिनं जर हे केलं ना एकदा काय
नाहीच म्हणते ती आता. तिचा ना खरा तुमच्या पोपटामुळेच मूड हाफ झाला.
असं का शिरप्यानं काही नाही केलं का दोन वर्षात?
बाई बाई बाई, गंज तिचा मूड हाफ झाला होता, पण तिला परत मूड आणलं होतं शिरपेने.
तू चाल बा, आज आज आहे ना लय दिवस झाले.
हे खोट
हां
हा शिरपतराव काय सांगू. आणि तुमचं अवगंज या इडव ते काय चाटायचंय?
जाऊ दे. नाही नाही चाल, आज आहे ना बाबा.
अरे अरे
ए ते जाऊ दे बा, ते झा झालं असेल काही एका टायमाला, पण चला आता.
हां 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 करायचंच का?
हा
अहो पोरी येईल महासंघ
पोर ते आता काय आपल्याला पाच मिनटाचं काम आहे.
पाच मिनिटं. हे बाई नको, मग तिकडे जाऊ द्या,
मग आता काय अर्धा तास पोर आलं मग तू तू चल मग अर्धा पाऊण तास लागू द्या, चल.
लागू द्या ना अर्धा पाऊण तास, ताकद तवर राहत असली तर चला बाई.
हा चल
हा आणि जर तेवढं जर अर्धा तास जर नाही चाललं तर मी फटका मारीन त्याच्यावर.
हां मग चल.
पोपटाची मान एकदा फटाक जर खाली वाकावली तर परत वर घेणार नाही.
हां
हाताना फटका मारून जर त्यांनी तू मानाचा मेंढा खाली नाही टाकला ती साबर कांडी तोडील.
हां अहो ते रेटणारच नाही.
आणि त्याच्यावर जेव्हा फटका मारीन आणि मग तो चिक त्याच्या शेंड्याला तोडू चोळून देईन मी.
हा
हा
तू चाल, तू चाल आता,
मग पा कसं टार टारा फुगत.
तू चालतं घरी.
जायचंच का?
हा करायचं
करायचंच. हे एकदा विचार घ्या, हात ठेवून हात ठेवून विचारा त्याला.
का आता? हात ठेवून हात हात ठेवेल मी, हात ठेवेल.
हं चला बरं मला पाव दे किती चाला त्या मला पाव दे. चला
चालत काय आहे?
हा चला घ्या करून. भेटले पण तुम्ही मला.
नाही, आठवण आली, मी त्या-
चला.
अरे दमकाड दमकाड, तू कनी लय दिवसानं भेटल्यामुळं लय मूड आला मला आता.
आई ग आ आई ग बाई आई ग हळूच ना.
हा हा लय मूड आला. तू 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 थांब थांब, दमकाड जरा.
आ बापरे, अहो हळू करा ना मग तुम्ही.
हा आलू ती हळूहळू चालू आहे.
आई ग आ बापरे आ आ आ आई ग आई ग आ बास ना.
तू म्हणत होती ना, पहा आता. हा थांब बा, दोन मिनिटं.
आ आ
हा हिचा काय आवाज येतोय?
अरे दम काढ दम काढ.
आई ग आई ग
अरे
काय झालं का काय?
आ आहा बास ना.
अरे बा, नाही नाही, भारी वाटू
आवाज काय येतोय?
आई ग
राहिलं, लय भारी
या आहे
आ
लय भारी.
आहे
आई ग
ए आवाज येऊ राहिला कोणाचा?
आहे
ए
अगं बाई, अहो गंगा गंगाराम आला.
काय झालं? आहे
तुम्ही तिकडून या, तुम्ही तिकडून या. अरे बाबा काटा टोचला रे.
काटा टोचला कसा काय?
हा ना तसंच
तू कशाला गेली होती तिकडं?
लघवीला गेले होते बाबा, बसायला गेले आणि काटा टोचला.
लय टोचला?
हा ना काढला काटा पुरा नाही निघाला.
काढलास का? काटा टोचला म्हणते.
या- याला दिसला का याला आपला?
आ ह्याला
याला याला
बया तुम्ही कुठं होते?
वरून आलो ना तिकून, याला
हा का
ह्याला
याला पाहायला गेलो होतो मी.
ह्याला अख्ख्या डोंगर पालता घातला पण ह्याला काय काहीच नाही दिसला मला तर.
सकाळपासून जायला याला पाहायला आलो होतो मी.
सकाळपासून पाहताय का?
हा
वाजलं किती आता? सकाळपासून पाहताय, वाजले आता तर सव्वा तीन.
जेवण नाही अजून करेल सकाळचं.
गेल्या पाई. अहो लागला असेल एखाद्या म्हशीच्या नादी. तुमचा ह्याला तुमच्या वाणीच वास चाळा.
नाही नाही
तुम्ही जसे गल्लीचे गल्लीच्या आळीच्या गबळीला तुम्ही वास घेत हिंडत तसं तुमचा ह्याला डोंगराला वास घेत हिंडतो.
नाही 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 याला काय आहे, काहीतरी कोणतरी खोडत केली काहीतरी.
अहो एक दिवस तर माझी शेळी दाबली होती त्या ना, तिचा वास घेतला, शेळी दाबली.
असं ना केळीचं नाही नाही त्याला ते दररोज आहे ना, दररोजची सवय आहे त्याला.
हा
सात आठ दहा म्हशी येत्या दररोज.
बाई पा.
धंदा चार पाच पाच सहा हजारात धंदा होतो
हा ना
दररोज.
त्याला काय शिलाजीत खाऊ घाली त्या काय?
नाही नाही नाही
बाई लय अवघड तमाशा आहे बाई तुमच्या याल्याचा.
ते ह्याला मरू दे आहे.
काय काय
हा आता अवघड जागेला टोचला तुला ते दाखवू का?
तुला काटा कुठं टोचला बघू बघू ना, पायात टोचलाय कुठं काय?
पायात नाही अवघड जागेला मुतायला बसत होते मग टोचलाय.
हे तर कसा काटा टोचल? हा
ए, जातो मी, दिसला तर पा.
हा हा तुम्हाला तर म्हणले एखादी म्हैस इकडं आणून घाला, आपाप वासा नाही येईन तो वासाळ्याच तो सारखा.
ह्याचा ह्याला हरवलाय, हा का घरी चाललाय मग?
अहो अरे हरवला असन.
मग हरवला जर असता तर हा घरी गेला असता का?
अरे गणत्या तिकडून आला पार त्या पुढच्या डोंगराकून.
मग तिकडच्या डोंगरात हरवला तर इकडं काय काम होतं त्याचं?
शोध शोधित आला बाबा. तू लय प्रश्न करीतो बाबा लोकांवरून, तू उगाचच वाऱ्यानं वापसत सुटला.
माझं डोकंच फिरलंय आता तर.
चाल शेळ्या कुठं वरी हाय ना, चल नेरी करून घेऊ.
हा, शाळा आहेत वर. हा. अरे
हा मला भूक लागली, चल.
इथं तर ते
एक तर काटा लय जबरदस्त टोचला बाई,
काटा टोचला, असा कसा टोचला मला त्या काट्याचं टेन्शन आलं आता तर.
लय गपकन टोचला काटा.
चल द- दवाखान्यात डॉक्टरकडे जाऊ.
नाही नाही काय नाही, आता संध्याकाळी शेळ्या घरी नेल्या का मग त्याला आहे ना मी गुळाचा ट ठणका देईन, ग गुळ गरम करून. चाल नेहरी करून घेऊ, चाल.
लय काय
चालता येईना बाई, दोन वर्ष झाले मला काटा टोचेल नव्हता, एका एकी काटा टोचला.
तो दोन वर्ष काटा टोचला नाही आणि आता काटा टोचला.
हा ना, हा चल हळूहळू ये.
का- काटा पण कसा काय असा टोचला काय माहिती तिच्या आईचा तर.
हा आता मी इकडं बसते, तू खाली जाऊन आणि त्या बाबळीला भाकरी बांधेल ती आण वय, जाय खाली वय.
काय मला काय कळना झालंय नक्की काय आहे, आईची भानगड काय आहे. माझं डोकं चालायचं बंद झालंय. काटा टोचला म्हणजे अवघड जागी कसा काटा टोच. आणि आईला माझ्या मनात पण शंका वेगळीच यायला लागली. याचा पण हेल्या हरवला, यो इथनं लगेच कसा पळाला. तर काय आहे, याचा तपास लावला पाहिजे बरं का आपल्याला आता. चला आपण आहे ना ह्या तपासावरच लागतो आता मी तर.